नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि आपण पुण्याला मित्रांनो दोन कोंबड्या देत आहोत. ही एक कोंबडी आहे आणि दुसरी एक आहे, दोघी पण खूड आहेत. आणि हिच्यासोबत आपण वीस अंडे पण देणार आहोत मित्रांनो. तर हा एक बॉक्स आहे, ह्या बॉक्समध्ये आपल्याला ह्या कोंबड्या आपल्याला पॅक करायच्यात आणि लगेच पुण्यासाठी पाठवायचे. तर लगेच हिला आपण पॅक करूया मित्रांनो. चला, ही एक दुसरी आहे कोंबडी, हिला आपण आणल्यापासून अंड्यावर बसवलं होतं. अंड्यावर मस्त बसत आहे, खूप मोठी आहे, साईजला खूप छान आहे मित्रांनो. तुला पण एकदम छोटासा आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे. आणि हिचा घेर एवढा मोठा आहे ना मित्रांनो, वीस ते बावीस पंचवीसच्या जवळजवळ अंडी पोटाखाली घेत असेल, घेते ही सहज. तर हिला आणून ठेवलं होतं, अंडी एकदम गरम करते, एकदम व्यवस्थित करते. आणि ह्यामधून हिच्या खालून जर आपण पिल्ले ठेवले तर चांगला रिझल्ट येऊ शकतो मित्रांनो. अशी ही कोंबडी आहे, ही आता तिकडे जाणार आहे सागर वाघमारे सरांच्या इकडे खडकवासलाच्या इथे. आणि हिच्यासोबत वीस अंडी पण जाणार आहेत. आणि ही आणि ती कोंबडी, या दोन कोंबड्या मित्रांनो बॉक्समध्ये आपण पॅक करतोय. आणि तिकडे गेल्यानंतर हे जे अंडी आहेत हे अंडी पण आपण पॅक केलेले आहेत. तर ह्याच अंड्यावरती ह्या कोंबड्या बसणार आहेत मित्रांनो. तर आता बॉक्समध्ये पॅक करूया, अंडी पण बॉक्समध्ये पॅक करूया आणि लगेचच पार्सल पुण्यासाठी पाठवूया. चला आता हिला आपण टाकून देऊया बॉक्समध्ये. मंडळी, आता पक्षी बॉक्समध्ये आपण पॅक केलेले आहेत आणि इकडे बारा अंडी आपण पॅक केलेले आहेत मित्रांनो. आणि हे अंडी एकदम व्यवस्थित सेफ आपण पॅक केलेले आहेत आणि मस्तपैकी आता हे जातील, फुटणार पण नाहीत. आणि त्यासाठी आपण सेपरेट बॉक्स घेतला आहे, का तर बॉक्स छोटा होता ना, त्यामुळे मग म्हणलं एक छोटासा आपण बॉक्स दुसरा अंड्यांसाठी सेपरेट घेऊया. आणि आता हे जे दिसतंय वरचं पार्सल मित्रांनो, दोन बॉक्सवालं, तर हे सागरदादांचं आहे. खडकवासल्याच्या इकडे जाणार आहे. दोन खुड कोंबड्या आपण दिल्यात एकदम छान क्वालिटीच्या. आणि हे पार्सल इकडे पोहोचलं आहे मित्रांनो. सकाळी सकाळी त्यांनी कलेक्ट केलं वारजे ब्रिजच्या इकडे आणि त्यांना मस्तपैकी हे पार्सल भेटलेलं आहे. आणि सोबत आपण संध्याकाळी पार्सल देताना रक्षक पुड्याच्या रक्षक पावडरच्या एक पाच पुड्या आपण त्यांना दिल्या होत्या मित्रांनो. वीस रुपयाच्या किमतीची एक पुडी असते आणि ही पुडी ना मित्रांनो इकडे टाकायची असते खाली. आणि तिथे जे कीटक असतात किंवा पक्ष्यांच्या अंगावरती जे काही कीटक असतात तर ते सगळे कीटक मारले जातात मित्रांनो ह्या पुड्यांमुळं. तर त्यांनी मागितले होते. तर अंड्यावर पण बसवताना हे पावडर टाकलं ना तर तुमच्या कोंबडीला होपा पिसवा उवा असा कुठलाही प्रकार होणार नाही मित्रांनो. तर त्यांच्या केजमध्ये ह्या अगोदर असीलचे राहायचे, आता ते सेल आउट झालेत आणि आता मस्तपैकी ह्या कोंबड्या इथे राहणार राहणार आहेत मित्रांनो. आणि त्यांना खाण्यासाठी मस्त त्यांनी ट्रे वगैरे ठेवलेले आहेत, रेडीमेड मस्त ट्रे आणले आहेत छानपैकी. आणि पा पिण्याच्यासाठी पण एक वेगळा ट्रे आहे. तर इकडे ह्या कोंबड्या एकदम छान राहतील आणि सागरदादा पण त्यांची एकदम छान प्रकारे केअर पण करतील. आणि ही जी मोठी कोंबडी आहे ना मित्रांनो, ती खूप छान खूड आहे. तिने एक पिलू इकडे पण काढलं होतं. जसं जसं आपली कोंबडी जी होती पाच पाच दिवसानंतर एक अंडं निघालं होतं बघा, कोंबडीच्या अंड्यातून एक पिलू निघालं होतं. तर ही आता हिला आणल्यानंतर पण हिला एक दोन दिवस आपल्याकडे ठेवलं होतं अंड्यांवरतीच. तर त्याच अंड्यातून परत अजून एक पिलू निघालं मित्रांनो. खूप एक चार पाच दिवस कमी होते अंडे, अंड्यातून पिलं निघायला. तर त्याच अगो तिथूनच त्या दिवशीच एक पिलू निघालं. ते म्हणजे असं की अगोदर ते अंडं तिकडे उबवलं होतं, त्यामुळे असं होतं मित्रांनो. हे काय मिरॅकल वगैरे असं काही नसतं. तर सागरदादा आता मस्तपैकी अंड्यांचं अनबॉक्सिंग करतायत. तर ह्यामधून एक अंडं फुटलं असं त्यांनी सांगितलं मित्रांनो. म्हणजे अंड्यांचं कवच एवढं व्यवस्थित नव्हतं, स्ट्रॉंग नव्हतं, त्यामुळे शेवटचं अंडं तसं राहतं मित्रांनो. ज्यावेळेस कोंबडी खूड होते आणि शेवटी शेवटचे जे अंडे असतात ना त्याला कवच वगैरे कमी असतं मित्रांनो, त्यामुळे ते डिस्ट्रॉय झालं आणि एक काढताना फुटलं. आज काहीतरी दोन अंडी खराब झाले मित्रांनो आणि बाकीचे अंडी एकदम व्यवस्थित आहेत. आणि आपण रक्षक पावडर दिलं होतं, तर ते दादा दाखवत आहेत मस्तपैकी. तर हे पावडर तुम्ही नक्की वापरा, रक्षा पावडर, रामबाण पावडर, रक्षक पावडर, अजून वेगळे काय पावडर असेल तुमच्या सेजा मेडिकलमध्ये तर तुम्ही ते वापरू शकता. तर छानपैकी इथे त्यांनी अंडी अशी मांडून ठेवलेली आहेत मित्रांनो आपण दिलेली, आणि कोंबडी पण इथे तुम्ही अंड्यांवरती मांडलेली पाहाल मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि नक्की पक्षी मागवा. Thank you, thanks for watching, धन्यवाद.